काय पण बोलून काय देण्यात काय अर्थ नाही, जे आहे ते वास्तव व्यवस्थित सांगितलं तर काहीच अडचण येत नाही.
नाही, बरोबर. चाळीस लिटर दूध आणि बर, हा, बर,
सत्तावीस अठ्ठावीस लिटर दूध देणार एकशे एक टक्का गाय. ही कालवड खाली झालेली आहे, दाताला दोनच दात आहे. ही पण पहिला रू कालवड आहे. बँगलोरच्या गायची हीच खासियत राहते की सहसा लवकर आजाराला गाय बळी नाही पडत.
बरोबर. फेस क्वालिटी बघा.
दाताला दोन दात आहे, हिला अजून एक पंधरा दिवस अवकाश आहे प्यायला.
बर, हा हा
थर्ड जनरेशन मध्ये पहिला रूला कालवड बत्तीस तेहतीस पस्तीस लिटर दूध देऊ शकते. आपलं एक लेटर पॅड आहे साहेब, त्याच्यावरती ठरवलं जातं की बाबा आपण जे व्यवहार करताना जे काय बोललोय तर ते त्याच्यावरती लिहिलं जातं.
हा. तर जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, सर्वांना नमस्कार. आज आपण माऊली डेअरी फार्म लासुर्णे या ठिकाणी आलेलो आहे आणि या डेअरी फार्मवरती सतत बँगलोरच्या टॉप ब्रीडच्या गायी विक्रीसाठी उपलब्ध असतात. तर तुम्ही पाहू शकता पाठीमागं या गायी आहेत, तिकडे सुद्धा एक चार पाच गायी आहेत. तर या संपूर्ण गायी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर या डेअरी फार्मचे ओनर आपल्या सोबत आहेत. प्रथम आपण त्यांचा परिचय जाणून घेऊयात. नमस्कार, आपला परिचय आणि डेअरी फार्मचं एक्झॅक्ट लोकेशन आपल्या प्रेक्षकांना सांगा.
नमस्ते सर, माझं नाव भाई इंगळे साहेब. माझं नाव खरं आकाश आहे, पण मला भाया नावाने ओळखतात.
बर,
बारामती नजीक लासुर्णे म्हणून गाव आहे, तिथून जवळच आहे.
हा, हम्म,
लासुर्णेच्या नजीक एक कर्दनवाडी एक छोटीशी वस्ती आहे, ते आपला एक डेअरी फार्म आहे.
हा, बर. तर आता किती गायींचा लॉट विक्रीसाठी उपलब्ध आहे?
आता आठ गायी आहेत साहेब टोटल.
आठ गायी विक्रीसाठी आहेत. तर यामध्ये कशा कशा गायी राहतील आणि यांची दूध क्षमता किती लिटर पासून किती लिटर पर्यंत राहील?
साहेब काय गायी पहिला रोहित तरी पण त्या गायी पंचवीस प्लस दूध काढेन अशा क्वालिटीच्या गायी आहेत.
बर बर, हा,
काय गायी सेकंड येताचे आहेत, त्या पण गायी काय तीस प्लसच्या आहेत, काय पंचवीस प्लसच्या आहेत.
बर बर,
जशी गायीची क्वालिटीनुसार गाईचं दुधाची रेंज डिपेंड राहते.
बरोबर
सरासरी नव्वद पासून एक लाख वीस पर्यंत गायी आहे सगळ्या टोटल. नव्वद हजार पासून स्टार्ट एक लाख वीस पर्यंत गाय आहे.
बर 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 बर. आता काय झालंय आपल्या महाराष्ट्रात बघायला गेलं तर गायींचे रेट कमी झालेत.
हा
तर आता शेतकरी म्हणतील की तुम्ही एवढे रेट सांगताय.
साहेब असं नाही, विषय काय झाला, जो रेट मागच्या वर्षी आम्ही दीड लाख रुपयाला जी गाय विकायचो किंवा एक चाळीसला विकायचो, ते एक लमसम एक वीस हजाराने गायीची किंमत कमी झाली.
हा हा, कमी झाली.
जे दीड लाखाला गाय विकायचो ते गाय आज आम्ही एक दहाला विकतोय, जे एक लाख दहाला विकायचो ते नव्वदला विकतोय.
बर,
अशा प्रकारे गायीचे रेट कमी आहेत.
हम्म,
असे नाही की आणि चांगल्या गाईचे थोडे चांगलेच रेट आहेत, असे नाहीत की ते गाई एकदम रेट कमी झाले आहेत, अशातला काही विषय नाही.
बर, बरोबर बरोबर. आता ह्या संपूर्ण बँगलोरच्या गायी आहेत. तर बऱ्याच शेतकरी मित्रांचं म्हणणं असतं की आम्हाला दहा गायींचा लॉट खरेदी करायचा आहे, तर हिथं करण्याऐवजी तिथं जर आम्हाला अजून व्हरायटी बघायला भेटेल तर तुम्ही त्यांना शेतकऱ्यांना तिथं घेऊन खरेदी करू शकता का?
बरोबर, नक्की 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 आवर्जून सर, नक्की.
हा
पण त्यामागे एक शेतकऱ्यांचं कधी कधी असं होतं की बाबा इथून जर आम्ही त्यांना तिकडे घेऊन गेलो तर त्याच्या मागे गैरसमज बी बरेच होत असतात की बाबा ह्यांचं कमिशन विमिशन जास्त असतं.
हा, बर बर, हा,
अशातला काही विषय नाही. त्यांना आपण डायरेक्ट तिथला एजंटचा म्हणलं तरी नंबर देऊ, त्यांना जरी काय प्रॉब्लेम आला तरी आपण इथून त्यांना सहकार्य करू, जरी आम्ही बरोबर नाही गेलो तरी.
बरोबर, हा हा हा. ह्या ज्या गायी आहेत तर संपूर्ण पहिल्या दुसऱ्या वेताच्या गायी आहेत.
पूर्ण हे कालवड आहे, पहिला रुई, हे दोन दाते, दाताला दोन दाते, अजून याला एक पंधरा दिवस टायमिंग आहे.
बर बर, हम्म, बर बर.
बोल.
आता बरेच शेतकरी एक एक लाख दीड दीड लाख रुपयाची गाय तुमच्याकडून खरेदी करतात क्वालिटीनुसार.
बरोबर बरोबर बरोबर
जर पुढं गायीमध्ये काही खराबी निघाली तर काय तुमचं कसं राहतं काय?
बरोबर. काय राहतं सर, आता ही गाय आहे, ह्या गाय माग जर बघितलं तर चार साडाला पूर्ण जोखमदार असतो आणि ह्या गायकडे बघून ठरवलं जातं की हे गाय दूध किती देईन.
हा, हम्म. बर. बर.
आता हे पहिलं हे तर कोण पिढी नाही, फक्त एक तिच्या एक तिचा बॉडी स्कोर म्हणा, तिच्यातले काय वैशिष्ट्य असते आणि दूध देण्यासाठी जे तिला लागतं त्याच्यावरती गायचं दूध ठरलं जातं.
हा. हम्म. हा. हम्म. बर.
आणि असं काही नाही की बाबा आता हे जर कालवड बघितली तर आपण पहिला रोल एक चोवीस पंचवीस लिटर चालू शकते, असं नाही की बाबा तीस लिटर आणि बत्तीस.
बरोबर बरोबर.
हे मला वाटतं थर्ड जनरेशन मध्ये पहिला रोला कालवड बत्तीस तेहतीस पस्तीस लिटर दूध देऊ शकते.
बर बर.
असं नाही की लगेचच गाई वेलीने एकतीस आणि पस्तीस लिटर दूध नाही देत कधी कोणतीही गाय.
हम्म.
पूर्णपणे गायला सेट व्हावं लागतं, सगळ्या गोष्टी तिला व्यवस्थित व्हावं लागतात, नंतर ते गाय हळूहळू दुधावर जाते.
हम्म.
असं राहतं.
बर बर बर. मग अं, आता ही कितव्या जनरेशनची कालवड असू शकते?
हे सेकंड किंवा सेकंड सर, कारण की अजून आपल्या इथे एवढं कोणी काम केलं नाही ब्रीडिंगवर, ते आता आपल्या इथं नुकती सुरुवात आहे.
बर बर. हा हा.
एवढे असं मोठ्या प्रमाणात जे म्हणतात की बाबा बाहेरच्या राज्याच्या तुलनेत विचार केला तर पंजाब आपल्यापेक्षा पुढे आहे अजून, आपण त्याच्या पाठी मागे आहे.
बर बर बर. हम्म. हा, ते तर आहेच. बरोबर.
तर आता चालू आहे वाटचाल त्याच दिशेने चालू आहे ब्रीडिंगवर.
बरोबर आहे.
ज्या मागच्या वर्षी आपल्याला गाई एखाद्या गाईने वीस लिटर दूध दिलं तर ते चांगलं वाटायचं, आता तीच गाय पंचवीसच्या प्लस गेली, म्हणजे हळूहळू बदल होत चाललाय.
बरोबर आहे. नाही, बदल होत चाललाय, ब्रीड येत चाललंय.
हम्म.
आता तुमच्याकडून ज्यावेळेस शेतकरी गाई खरेदी करतात तर तुम्ही कशा पद्धतीने त्यांना गॅरंटी देता?
हम्म. आम्ही आहे ते सांगतो साहेब, सगळ्यात महत्वाचा मुद्दा, गाय जर पहिला रो असली तर बाबा ते जाऊन एक जे लोक येतात, शेतकरी येतात आपल्या पैसे गाय खरेदी करायला, एक गायकडे बघून ठरवलं जातं, गायच्या क्वालिटीकडे बघून ठरवलं जातं की बाबा हे फर्स्ट लॅक्टेशन हे एवढं दूध देऊ शकते, एक अंदाज आहे ते.
हा. हा. हम्म. हम्म. बर.
भले एक आम्ही चोवीस सांगितलं तर ते सव्वीस बी देईन, सव्वीस सांगितलं तर ते चोवीस बी देईन, अशातला विषय.
बर बर.
फक्त बाय चान्स कोणती अडचण येऊ नये की बाबा त्याचं अंग बाहेर येऊ नये, त्याला पूर्ण जोखमदार आम्ही राहतो.
हम्म. हा.
की जाणून बुजून बाबा एखादा सड आहे तर पूर्णच ते गाई विलीन त्या सडात एक पण चिळी निघत नाही, तर त्याला पूर्ण जोखमदार आम्ही.
बरोबर. तर आता आपण काय करू, अं, चर्चा खूप झाली, माहिती पण चांगल्या पद्धतीने आपण सांगितली, तर एक एक करून आपण गाय दाखवूयात व्हिडिओच्या माध्यमातून.
बरोबर, हा चालेल, ठीक, चालेल सर, चालेल.
तर दादा, आता ही आपण व्हिडिओच्या माध्यमातून गाय बघतोय, तर या गायबद्दल पूर्ण डिटेल द्या.
हा साहेब, हे पहिला रो आहे, दाताला दोन दात आहे, तिला अजून एक पंधरा दिवस अवकाश आहे वेळेला.
हम्म. बर. हम्म. हा हा.
चांगले टॉप सिमेंटची गाय आहे, फक्त बेंगलोरमध्ये आपल्याला सांगितलं जात नाही की हे सिमेंट कोणतं आहे एवढंच, की नाहीतर आपण ह्याला पूर्ण डिटेल देऊ शकलो असतो, पण आपल्याला माहित नसलेल्या गोष्टी ज्या आपण नाही माहिती देणार.
बर. हा हा हा. बर. बर बर. बरोबर आहे. आपण दात बघूयात. बघा, दोन दात.
दोन दात.
किती दूध चालेल हिचं?
हे कालवड चोवीस लिटर पहिला रोल दूध देऊ शकते, जास्तच देईल पण चोवीस धरून चाला.
बरोबर. बांधा पण एकदम स्ट्रॉंग आहे, मस्त आहे गाय.
हा, बॉडी स्कोर हे सगळं चांगलं आहे,
आणि शेपटीपासून ते मानापर्यंत एक लेवल आहे सगळे, बघू शकता शेतकरी मित्रांनो.
एक लेवल एक लेवल.
तर दादा, आता आपण ही दोन नंबरची गाय बघतोय, हिची डिटेल द्या संपूर्ण.
हे दुसऱ्या वेताचे आहे, दाताला सहा दात शिल्लक आहे, हिला अजून एक वीस दिवस टायमिंग आहे.
हम्म. बर.
काही काही लोकांची मागणी अशी राहते की बाबा जेणेकरून आम्हाला घरी गेल्यानंतर काही एक वीस दिवसानंतर खाली हो किंवा एक महिन्यानंतर खाली हो, त्या लोकांसाठी आम्हाला अशी गाई खरेदी करावं लागते.
बर बर. हा हा हा. हा हा. बरोबर बरोबर.
आणि काय काय म्हणजे गाई सेट होण्यास बी मदत होते, जेवढी गाई एक जेवढा टायमिंग असेल तेवढी गाई सेट होण्यास मदत होते.
हा हा हा. हा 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 हा. तर अं, काय दूध काय काढल दुसऱ्या त्याला?
हे पंचवीस प्लस पंचवीस प्लस.
पंचवीस प्लस काढल.
हा,
बरोबर. तर मंडळी बघू शकता फुल साईज मध्ये गाय, याची क्वालिटी बघू शकता आपण, फेस क्वालिटी बघा. दात दात दाखवा.
कासाची ठेवण पण चांगली, कासावरील शिरा पण आहेत.
ओरिजिनल अजून कास तिला भरायची साहेब, ज्यावेळेस ती ओरिजिनल अजून तिला एक दहा ते पंधरा दिवसानंतर तिची एक नंबर कास दिसणार.
हा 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 हा
आडर क्वालिटी एक नंबर आहे तिची.
बरोबर बरोबर.
विक्री झाली अजून
बरं, रेट काय राहील आता चालू कंडिशनचा हिचा?
साहेब, हे आपण एक पंधरा पर्यंत देऊ.
एक पंधरा पर्यंत.
हम्म.
जरा रेट जास्त नाही का होत?
थोडे कमी जास्त समोर आल्यावर होतीनच, कमी जास्त होतील.
कमी जास्त होईल. बरोबर, ठीक आहे. तर मंडळी आता आपण ही तीन नंबरची गाय बघतोय, एकदम मस्त गाय, चमक बघू शकता.
सांगू की
तर दादा आता या गायची डिटेल काय सांगचाल?
हे पण फर्स्ट लॅक्टेशनचे आहे, दाताला दोन दात आहे.
हा बर
ह्याला अजून एक सोळा ते सतरा दिवस एक तारखेतले टायमिंग आहे आणि वरचे दिवस वेगळेच आहेत.
बर बर बर. दात दाखवायचं मंडळी, दात बघू शकतो,
आणि रपटप कालवड आहे ही एकदम.
एकच दात आहे.
हा, एक दात लावला आता शेतीने.
बरोबर आहे. तर मंडळी बघा,
सहसा आजाराला बळी नाही पडणार.
हा, आणि पूर्ण मागचा बी बांधा स्ट्रॉंग आहे एकदम.
सगळ्या बँगलोरच्या गायची हीच खासियत राहते की सहसा लवकर आजाराला गाय बळी नाही पडत.
बरोबर बरोबर. तर मंडळी बघू शकता आपण, सडांमध्ये अंतर प्रॉपर एकदम व्यवस्थित. तर आता अशा ज्या तुम्ही या बँगलोरच्या गाई आणल्यात, तर ही क्वालिटी आपल्या महाराष्ट्रात आहे का सध्या?
आहे ना सर, आता चालू व्हायला लागले, चालू व्हायला आपण बी आता ब्रिडिंगवर काम करायला लागलेत.
हा
आपले बी फार्मर आता चांगले चांगले गाई, चांगले चांगले ब्रीड, चांगले चांगले सिमेन वापरतात, हे तयार होणार.
बर बर. हा हा बर.
अजून आपण एक पाच वर्षानंतर आपल्यामध्ये बी भरपूर एक वेगळाच बदल झालेला असणार आहे चांगला.
हा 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 हा.
कारण की ह्या ज्या बेंगलोरच्या गायी येतात, हे तर आपल्या इथं जे चांगले सिमेन वापरतात, गायी पण चांगली असते, त्यामुळे होणारी उत्पत्ती चांगली होती गायींची.
हम्म, हम्म. बरोबर आहे. आणि आता तुमच्या अनुभवानुसार बाहेर शेतकऱ्यांना, बऱ्याच शेतकऱ्यांना गायी तुम्ही दिलेत, तर अ, शेतकऱ्यांचं काय म्हणणं अ, येतंय, परराज्यातले आपण गाय आणतो, तर इथं आल्यानंतर ज्यावेळेस आपल्याकडे खाली होती, परत अ, माज करते, ज्यावेळेस आपण भरतो तिला, तर ती रिपीट होण्याचे चान्सेस जास्त आहेत.
बर बर बर. हम्म. हा हा हा. बर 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 बर.
तर तसं काय आहे का गाईला?
होतं साहेब कधी कधी, म्हणजे प्रत्येकच गायीला होईन असं नाही, कुठं होतं होतं होतं.
हम्म. कवचित गाईला होतंय म्हणायचं.
तुमची गाय खाली झाल्यानंतर तिचा झार व्यवस्थित पडलाय का, तिची पिशवी व्यवस्थित साफ झाली का, त्याच्यावरती पण डिपेंड राहतं, वातावरण बी डिपेंड राहतं, म्हणजे सगळ्या गोष्टी त्याला अनुकूल पाहिजेत.
बर, बरोबर आहे. राईट, अनुकूल पाहिजेत. बरोबर आहे.
आणि एखादी गाय अशी पण असते की सगळ्या गोष्टी व्यवस्थित असून पण गाब जात नाही.
गाव जात नाही. बरोबर आहे. तर आता या गायबद्दल काय डिटेल आहे?
ही कालवड खाली झालेली आहे, दाताला दोनच दात आहे, ही पण पहिला रू कालवड आहे.
बर. हा. बर.
आज तिसरा दिवस, आज जवळजवळ एका टायमाला अकरा लिटर दूध भरता येईल.
हम्म, हम्म, हम्म.
आपण काढून म्हणलं तरी दाखवू, काय अडचण नाही याची.
एका टायमाच. बर बर बर.
हा, आज तिसरा दिवस आहे.
आणि कधी खाली झाली? बघू शकता शेतकरी मित्रांनो कासाची ठेवण.
जबरदस्त कास केली एकदम कॉम्पॅक्ट मध्ये पूर्ण.
हा, बाय, बाय. एकदम कम्पॅक्ट कास, बॉडी स्ट्रक्चर हे सगळं एकदम.
हा हा हा
आणि जेवढी गाय कम्पॅक्ट असेल तेवढी गाय एक तिचा जो फिटनेस आहे तो चार वेतापर्यंत म्हणलं तर तो टिकून राहतो आणि सहसा आजाराला पण बळी नाही पडत गाय.
दुधात. हा बरोबर. आता हायेस्ट दूध किती दिली?
चोवीस लिटर दूध देईन
चोवीस लिटर दूध देईल म्हणायचं. बरं, आता ही गाय अं, कितीला विक्री करायची?
साहेब. ही दिलेली गाय आहे.
हा, ही गाय
हा, ही दिलेली आहे. ही सोमेश्वरला दिली गाय.
सोमेश्वरला दिली.
हम्म.
बर, मग कितीला दिली गाय?
एक लाख दहा हजाराला दिली त्यांना गाय, विक्री झालेली आहे.
एक लाख दहा हजाराला विक्री झाली. मग कशा पद्धतीने त्यांना हे करून?
आपण त्यांना दोन टाइम गाय पिळून दिली घरी.
हा
त्यांनी दोन टाइम गाय इथं पिळून दहा दहा लिटर त्यांच्या हाताने दूध काढलेलं आहे या गाईचं.
बर बर हा
आणि त्यांना सगळं सांगितलेलं की बाबा हे पहिल्यावर कालवड आहे. आता सडाचा जो विषय आहे तो त्यांनी स्वतः डोळ्याने बघितलेला आहे.
हम्म बर.
आणि आता गाय वेली म्हणलं तर अंगाचा तर काही विषयच राहत नाही.
हा हा हा
त्यांनी खाऊन पिऊन सगळं गाईचं मेडिकल चेकअप हे सगळं करून घेतलेलं, त्यामुळे काय अडचण नाही.
काय?
आपलं एक लेटर पॅड आहे साहेब, त्याच्यावरती ठरवलं जातं की बाबा आपण जे व्यवहार करताना जे काय बोललोय तर ते त्याच्यावरती लिहिलं जातं आणि त्याच्यावर एक सही आणि शिक्का त्यांचा पण आणि आपला पण, की जेणेकरून की आपल्याकडून बी काही चुकीचं होऊ नये आणि तिकडून बी काही चुकीचं होऊ नये.
हा हा
अशा गोष्टीने त्यांना आपण लिहून देतो की बाबा हे ह्या बोलीत आम्ही आहे तुम्हाला,
बर बर बरोबर आहे. म्हणजे डायरेक्ट लेखी त्यांना आपण लेटर पॅड म्हणजे पुरावा राहतोय आपल्याकडे.
लेखी आपण त्यांना देऊन देतो, त्यांची बी सही त्याच्यावर, हा, की बाबा जेणेकरून असं होऊ नये, परत गैरसमज होऊ नये, एकमेकाविषयी गैरसमज होऊ नये, त्यातून नाव पण खराब होण्याचे चान्स असतात.
बरोबर आहे, बरोबर आहे. तर आता हे गायची काय डिटेल आहे?
साहेब हे पण दुसऱ्या वेताची गाय आहे, पण दाताला चार दात शिल्लक आहे.
बर,
असताना दुसऱ्या वेताची, पण चार दात आहे.
पण चार दात आहे.
आता ती बसली होती त्यामुळे ती तिची एक बाजू वर दिसते, नाही तर ते असं जाणवण की बाबा तिला एकर बिकर आहे का असं.
हा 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 एकदम. हा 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 बरोबर बरोबर
पण हम्म लाईन लेंथ खूप मोठी आहे या गाईची.
बरोबर. एकदम जबरदस्त गाय.
हा जबरदस्त. अजून तिला दहा दिवस जायचे.
आणि कासला पण चांगली सडांना अंतर.
हा,
दूध काय काढल तुमच्या अंदाजाने, अनुभवानुसार?
पहिला रोला पंचवीस लिटर पिळणी, हे त्याला दोन लिटर तरी दूध जास्त देईन गाई.
म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस लिटर दूध.
सत्तावीस अठ्ठावीस लिटर दूध देणार एकशे एक टक्का गाय.
आणि दात झाली
दुसऱ्या वेताला यायला झाली पण तरी पण चार दात शिल्लक आहे दाताला.
म्हणजे अं, हा चार दात आहे. बरोबर. म्हणजे ही पहिला रो आदत असतानाच वेल ती म्हणायचं.
हा, आदत मध्ये त्याचं पहिलं वेत झालं.
बरोबर बरोबर. बघू शकता मित्रांनो कासेच ठेवण. तर दादा आता ही आपण शेवटची गाय बघतोय, तर या गायची डिटेल काय राहील?
साहेब हे पण पहिला रोज आहे, दाताला दोन दात आहे, तिला अजून एक पंधरा दिवस टायमिंग आहे.
हम्म बर बर. काय दूध काढेल ही?
हे कालवड पहिला रोला एक वीस ते बावीस लिटरच्या आसपास दूध काढन, वीस वीस ते बावीस लिटरच्या आसपास दूध काढन.
वीस ते बावीस लिटर. आणि किंमत बघायला गेलं तर काय किंमत राहील हिची?
साहेब हे म्हणजे फायनल आपण त्यात काही कमी जास्त होणार नाहीत, एक नव्वद हजारापर्यंत देऊ आपण ही कालवड. हेच कालवड आम्ही मागच्या वर्षी म्हणजे ज्यावेळेस बाजार चांगली होती त्यावेळेस एक लाख तीस मध्ये आमची बँगलोरमध्ये खरेदी व्हायची ह्या कालवडीची.
बर बर बर.
म्हणजे स- नव्वद हजाराचे आहे.
हा, ही कालवड आपण नव्वद हजारापर्यंत देऊ.
आणि या नव्वद हजारामधून काय कमी जास्त होईल का?
साहेब, हे नव्वद हजार मधनं काय कमी जास्त होणार आहे यात? एवढी मोठी कालवड आहे.
बरोबर. हा, नाही, बरोबर
सांगतानाच आपण हे जे फायनलचाच रेट सांगितला.
बरोबर बरोबर. एकदम मस्त आहे. संपूर्ण गाई टॉपच्यात म- मंडळी. आपण सगळ्या पद्धतीनं गाई बघितल्या. तर मंडळी, असंच आपण अं, प्रत्येक आठवड्याला यांचा नवीन लॉट येतो, तुम्ही त्या लॉटमधील देखील गाई खरेदी करू शकता. तर अं, दादा, आता पुढला लॉट अजून कधी नवीन येणार आहे का?
एक आठ दिवसानंतर, एक आठ दिवसानंतर.
आठ दिवसानंतर पुढला लॉट येणार आहे. बर, तर अं, मंडळी, ज्यांना कोणाला अशा बँगलोरच्या टॉप ब्रीडच्या गाई खरेदी करायच्या असतील त्यांनी स्क्रीनवरील दिलेल्या संपर्क क्रमांकावरती संपर्क साधा. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. तोपर्यंत नमस्कार. नमस्कार.
नमस्ते, नमस्ते, धन्यवाद.